गावच्या सरपंचाला एकदा 15 ऑगस्टच्या भाषणासाठी बोलवलं जातं. तर सरपंचाला तंबाखू खाल्ल्याशिवाय कुठं भाषणच करता येत, तंबाखूची लई तलप.
हा.
तर त्यानं सांगितलं की भारताच्या स्वातंत्र्याबद्दल बोलायचं सरपंच, भाषण पाठ करा. तर त्याने आपलं भाषण पाठ केलं की भारतात ब्रिटिश कसे आले, भारतात कसे प्रस्थापित झाले आणि भारतावर कसं राज्य केलं. पाठांतर केलं, गेले शाळेवर आणि सरपंचाने भाषण चालू केलं. अध्यक्ष, गुरुजन वर्ग, मुख्याध्यापक, विद्यार्थी मित्रांनो, भारताचा इतिहास तसा लय पुरातन. या भारत देशात पहिलं नागरिक सुखा समाधानानं राहत होत, पण या भारत देशामध्ये हे ब्रिटिश सरकार व्यापारी म्हणून टिपी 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 प्रस्थापित झालं. आणि भारतात येऊन या इंग्रजांनी भारतातला कच्चा माल एकत्रित केला आणि एकत्रित केलेला कच्चा माल इंग्लंडमध्ये नेला आणि इंग्रजांनी आपल्या देशात नेऊन या कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालात केलं.
इंग्लंडमधून आला.
मोठा इतिहास आहे. आता ह्यो पक्का झालेला माल विकायचा कुठं? न्या भारतात. आणि भारतात इंग्रज आले, पक्का माल घेऊन आले आणि जिथं तिथं जिथं तिथं वसाहती स्थापन केल्या, दुकानं मांडली, आवचा भाव भाव लावला, एकाचं डबल केलं. आणि ज्या भारतीय नागरिकांनी त्यांच्या दुकानाला वसाहतीला विरोध केला त्याला उचलला, जेलमध्ये टाकला, उचलला, जेलमध्ये टाकला. भारताचं नागरिकांनी इंग्रज ह्या चोळामुळ चोळामुळ चळवळी चालू झाल्या. इंग्रजाकडे शस्त्र पुरवठा होताच, धाड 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 गोळ्या झाल्या, दोन चार नागरिक खलास, पांगलं. भारताचं नागरिक इसकटलं, घाबरलं, पण धीर नाही सोडला, पुन्हा एकत्रित आलं. आणि एकत्रित येऊन या भारतीय नागरिकांनी क्रांतिकारी संघटना स्थापन केल्या. क्रांतिकारी संघटनेचे पांढरे कपडे घातलेले क्रांतिकारक आणि पुन्हा इंग्रज ह्यांच्यात हे चोळामोळ चोळामोळ चळवळी चालू झाल्या. पुन्हा इंग्रजांनी शस्त्र पुरवठा करला, धाड धाड गोळ्या झाल्या, दोन चार क्रांतिकारक शहीद झाले. हा, पण धीर नाही सोडला. मग शेवटी विक्टोरिया राणीला विचार करावा लागला. तिनं आपलं विमान भारतात आणलं आणि भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल चर्चा चालू केली. निवडक सभासद एका सभागृहात घेतले, इकडून प्रश्न तिकडून उत्तर, इकडून प्रश्न तिकडून उत्तर, तासभर चर्चा चालली. इंग्रजांनी स्वातंत्र्य डिक्लेअर केलं, पण जाता जाता गाण केली, पाकिस्तान वेगळा केला आणि महाराष्ट्र.
क्या बात है, क्या बात है.